अशी बिर्याणी तुम्ही हॉटेलमध्ये सुद्धा खाल्ली नसेल. अगदी करायला सोपी आणि कमीत कमी वेळामध्ये झटपट होणारी, चमचमीत, तोंडाची चव बदलणारी ही रेसिपी आहे. हे अंडा बिर्याणी अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पटकन अशी होते आणि जास्त भांडेही ग-, भरवायची गरज नाही आहे आणि जास्त, अ, वेळही लागत नाही आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे आहे ना पाच ते सहा अंडे घेतलेले आहेत. तुम्ही अंडी जास्तसुद्धा घेऊ शकता, पण आता इथे कमी घेतलेले आहेत. आता इथे थंड पाणी घातलेलं आहे, अंडे घातलेले आहेत, मीठ घातलेले आहे. मीठ घातल्याने अंडी व्यवस्थित शिजली जातात. आणि <clears throat> आता इथे तांदूळ आहे ना, जुना तांदूळच निवडायचा. पिवळसर थोडासा तांदूळ दिसत असतो जुन्या आणि नवीनमध्ये, तो तांदूळ निवडायचा. तुम्ही हा कोलम तांदूळ आहे, पण तुम्ही कोणताही तांदूळ निवडू शकता, पण जुना निवडायचा. त्याने काय होतं, मस्त अशी भाताला चवसुद्धा येते आणि बिर्याणी छानसुद्धा लागते. आता हे दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आणि मस्त ह्याला भिजायला ठेवायचं. स्वच्छ धुवून घ्यायचं, मस्त पाणी बुडेल इतकं ठेवायचं, व्यवस्थित असं हे ठेवून द्यायचं पंधरा ते वीस मिनटं अशा पद्धतीने ठेवून द्यायचं. नाहीच तरी तुम्हाला टाईम नसेल ना तर दहा मिनटं तर ठेवले ना तरी हरकत नाही आहे, पटकन अशी होऊन जाते. आता इथे बघा अंडीसुद्धा आपली उकडलेलीच आहेत. बघा दहा पंधरा मिनटं असे अंडे आपण, अ, मीडियम गॅसवरती उकडून घेतले होते. मस्त अंड्यांची साल्टं काढून घेतलेले आहे. बघा छान असे अंडे उकडलेले आहेत. आता आपण अंडी, अ, तळून घेऊयात, फ्राय करून घेऊयात. ह्याच्यामध्ये हळद, लाल तिखटसुद्धा आपण, अ, टाकू शकतो, छान अशी चव येते ह्याला कापऱ्या करून. पण अशीसुद्धा तळली ना तर तुम्ही तळायचे असतील तर तसेसुद्धा तळू शकता. बघा अशा पद्धतीचे अंडी तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीचे. आता आहे ना एक मसाला तयार करून घेऊया. हा मसाला जो आहे ना आपल्याला जास्तीचे म्हणजे काही गरज नाही, घरच्या घरगुती मसाल्यामध्येच करून घ्यायचे. खोबरे आहे ना व्यवस्थित तेल सुटेपर्यंत अगदी, अ, असं जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले ना त्याचप्रमाणे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे की, अ, जर खरबट परबट लागणार नाही आणि मसाले इतके छान होतात, बिर्याणीला चवसुद्धा छान येते. मिरची घातलेली आहे, मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. जिरे घातलेले आहेत, जिरेसुद्धा मस्त व्यवस्थित भाजून घ्यायचे. जिरे इतके, अ, खरपसण्याची गरज नाही आहे. तर बघा मस्त असे हे आपण, अ, भाजून घेतलेले आहे. एक ते दीड मिनिटामध्ये व्यवस्थित हे, अ, भाजलं जातं. काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये, थंड करून घ्यायचं आणि असं ह्याची आपल्याला ना पेस्ट करून घ्यायची आहे.
लसूण आणि अद्रक घेतलेला आहे आपण. तुम्ही लसूण आणि अद्रक ह्याच्यामध्ये तुमच्या कमी जास्त, थोडंसं लसूण जास्त घेतलेलं आहे बघा, कारण लसणाच्या चव छान येते. कोथिंबीर घेतलेली आहे, देठ काढून घेतलेले आहे, देठासहितसुद्धा घेऊ शकता. आपल्याला असं वाटणच करायचं आहे. बघू शकता असं अरडबरडच म्हणजे थोडंसं जाडसर असं वाटण आहे, एकदम असं बारीक असं वाटण नाही आहे, थोडंसं असं हे कर. तर आपण फक्त कुकर आणि ह्याच्या साह्यानेच आपण बिर्याणी बनवणार आहोत, जेणेकरून आपल्याला जास्त भांडीसुद्धा करायची गरज भासणार नाही. इथे एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता कुकरमध्ये आपण तेल घेतलेलं आहे, तेल थोडंसं जास्तीचं वापरायचं. एक ताजपत्ता टाकलेला आहे, कांदा घातलेला आहे. कांदा मस्त असा परतवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये वाटण घालायचं. लगेच हे वाटण घालायचं नाही, कांदा थोडासा परतल्यानंतर हे वाटण घालायचं, म्हणजे की कांदा थोडासा परतला जाईल असा. करायलाही खूप सोपी आहे आणि कमीत कमी वेळामध्ये होते. साहित्यसुद्धा कुठलं जास्त वापरण्याची गरज नाही आहे. त्याच्यामुळे बघा सुक्या मसाल्यामध्ये हळद घातलेली आहे आणि हा जो गरम मसाला आहे, बिर्याणी मसाला आहे, याच्यामुळे याच्यामध्ये खाडे मसाले टा घातलेले नाही आहेत. आता याच्यामध्ये सगळे खाडे मसालेच आहेत, त्याच्यामुळे ह्या तुम्ही मसाले असे वापरले तर खाडे मसाले नाही घातले ना तरी चालतील. तुम्हाला जर एखादी दालचिनीचा वगैरे तुकडा टाकायचा असेल ना तर तुम्ही टाकू शकता. आता आपण याच्यामध्ये जो आपण राईस घेतला होता तो राईस आपण इथे घालून घ्यायचा आहे. मस्त मिक्स करून घ्यायचा. जे आपण तळून घेतलेली अंडी आहेत ना ती अंडी घालून घ्यायची. अंडीसुद्धा परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला प्रा पाणी प्रमाणामध्ये ओतायचं आहे. जसं की तांदूळ घेतलं ना त्याप्रमाणे पाणी आपल्याला अंदाजाने वतायचं आहे. आणि एक अंड्याचं ना असे काप करायचे आणि मस्त असे ठेवून द्यायचे, म्हणजे की त्याच्यामध्ये टाकून द्यायचे की छान असे सुटसुटीत मोकळे असे राहतील असे. वरून घेतले कोथिंबीरसुद्धा घालायची. पूर्णपणे करायला सोपे आहे, बॅचलरसुद्धा करू शकतात, इतकी ही सोपी रेसिपी आहे. मस्त हलवून घ्यायचं, हलक्या हाताने हलवायचं आहे, कारण अंडी पटकन अशी दोन भागामध्ये डिवाइड होऊ शकतात, त्याच्यामुळे हलक्या हाताने हलवायचं. बघू शकता तीन ते चार शिट्ट्या घेतलेल्या आहेत मीडियम टू लो गॅसवरती. मस्त मोकळी अशी ही आपली बिर्याणी तयार आहे. झटपट अशी करायला अगदी सोपी आणि चवीला भन्नाट अशी ही बिर्याणी आहे. तुम्ही यासोबत कोशिंबीरसुद्धा बनवू शकता किंवा काकडी आणि